नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आकाश तरंगच्या वर्धापन दिनी शुभेच्छांचा वर्षाव. अल्पावधीतच वाचकांच्या पसंतीस उतरलेले साप्ताहिक आकाश तरंगच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त अनेक चाहत्यांनी Lakhandur येथील मुख्य कार्यालयात भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. Lakhandur येथे Akash News तसेच साप्ताहिक आकाश तरंगचे मुख्य कार्यालय असून अल्पावधीतच दोन्ही माध्यमांनी वाचकांची मने जिंकली आहेत. ताज्या आणि अत्यंत विश्वासू तसेच रोखठोक बातम्या प्रसिद्ध होत असल्याने वाचकांच्या विश्वासास खरे उतरलेले साप्ताहिक आकाश तरंगच्या चौथ्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम Lakhandur येथील जानकी भवन येथे असलेल्या मुख्य कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, तालुका शिवसेना प्रमुख देवचंद कावडे, प्रहार जनशक्ती संघटनेचे तालुका प्रमुख साजन बोकडे, Lakhandur नगरपंचायतीचे विरोधी गटनेता बबलू नागमोती, पत्रकार सौरभ राऊत, किशोर दहिवले सर, शेषराव लांडगे, धनराज ब्राह्मणकर, शैलेश कावडे, तन्मय नंदागवळी, आकाश लांजेवार आदी मान्यवरांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख देवचंद कावडे व मित्र परिवारातर्फे शाल, श्रीफळ तसेच शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन मुख्य संपादक निषाद लांजेवार यांचा सत्कार केला, तर सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर यांनी पुस्तक भेट स्वरूप दिली. आकाश तरंगचे मुख्य संपादक निषाद लांजेवार यांनी हितचिंतकांचे आभार मानले आहेत.